लेखा आणि कोषागार या विभागाअंतर्गत कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची भरती प्रत्येक विभागाने केली जात आहे, घेतली जात आहे. यासाठीची परीक्षेच्या तारखा या अगोदर जाहीर करण्यात आली आहेत. आता पाहू शकता, नागपूर विभागाचं जे परीक्षेचं हॉल तिकीट आहे, हे हॉल तिकीटसाठीची लिंक उपलब्ध झाली आहे. लॉग इन ID आणि पासवर्ड, त्याचबरोबर कॅप्चा कोड फिलअप करून तुमचं जे परीक्षेचं प्रवेशपत्र आहे हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. ही परीक्षा TCS मार्फत आयोजित करण्यात येत आहे. पाहू शकता, यासाठीची परीक्षेची तारीख या अगोदर जाहीर करण्यात आली होती. यानुसार ही जी परीक्षा आहे, पाहू शकता, याबद्दल डिटेल देण्यात आली आहे. त्यानुसार ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे आणि ही परीक्षा जी आहे, पाहू शकता, संकेतस्थळावर हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे आणि परीक्षा जी आहे आयोजित करण्यात आली आहे. यानुसार परीक्षा घेण्यात येणार आहे. पाहू शकता, ग्रुप लेवल टायमर या परीक्षेसाठी असणार आहे, याचीसुद्धा माहिती जारी करण्यात आली आहे. त्याचबरोबर ही जी परीक्षा आहे आयोजित करण्यात आली आहे, पाहू शकता, 17 एप्रिल 2025 रोजी ही परीक्षा घेण्यात येणार आहे. याचबरोबर बाकीचे जे विभाग आहेत, कोकण विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर, पुणे विभाग यांच्यासुद्धा परीक्षेच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर परीक्षेचं हॉल तिकीट जे लिंक आहे याच पद्धतीने जाहीर केली जाईल विभागाने आहे. लवकरच बाकीचे जे विभाग आहेत यांचेसुद्धा परीक्षेचं हॉल तिकीट आहे उपलब्ध होईल आणि या पद्धतीने या लिंकवरून डाउनलोड केले जाऊ शकतं. हे लिंक टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक करू शकता. त्यासाठी टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.